सो हाय गाईस, जय आदिवासी, जय एकलव्य. भाऊसवन पाहू शकत आपली व्हाईट क्वीन पंपावर येईल. आता आपली सीझन पहिलीच ऑर्डर आज देवळाला मांडवसं. आपली तयारी चालूच आता. पाही घ्या तुम्ही, डिझेल टाकांचा आता डिझेल टाकीन लगेच निघणार सर.
वर हजार ना.
आपले राजू भाई,
जय आदिवासी भाऊ.
त्याचं नाव काय रे?
रोहित रोहित वाघ.
आपले रोहित भाई नवीन आता ड्युटीवर लागले इथं. आपण आपना आपना आपलं हॉटेल.
आपलं हॉटेल.
ए मंडळी, चला रे.
किती टाकायचं दादा?
खालची टाकी फुल करायची.
हा.
वरती हजार.
तर मग भाऊ भेटू आपण पुढले अपडेट मजार. काम चालू आहे राजू भाईचं, डिझेल टाकायचं.
आज मग हे मालेगाव बंद आहे ना?
बंद आहे ना.
मालेगाव, नांदगाव, मग हे सोंगाणं.
आमंत्रण आलं का नाही तुला?
कशाचं?
अमोल दादांचं आलं का?
हा. मग पत्रिका टाकेल ग्रुपला. आमंत्रण फक्त ग्रुपला आहे. तुला फोन आलता का?
नाही, मला फो मला फोन आला होता.
हा, मग पत्रिका टाक येईल त्याचं.
तर भाऊ पाहू शकत तुम्ही आता आपण डिझेल टाकी रे.
फोन नाव टाका नाही का सांगत.
तर मग भेटू आपण पुढले अपडेट मजार. हे आमचे पप्पू दादा
चार हजार सातशे चौदा रुपये.
पाहू शकत भाऊ, आमना मालक सबर काम.
आम्ही डिझेल टाकतोय. आम्ही चाललोय आज देवळा मांडवला. आज सगळा उशीर झालेला आहे. पहिला दिवस, फर्स्ट डे फर्स्ट शो आमचा.
पहिलीच ऑर्डर आहे आमची, सीझनची पहिलीच ऑर्डर आहे आज.
घ्या. आम्हाला लांब लांब लोक घ्या. हा बापू बापू.
हे आमना मॅनेजर, मॅनेजर तर पाच वाजता आला होता भाऊ.
पाच झाला होता मामा.
गाडी बिडी साफ करी रेडी होती, फक्त टाइम आमला होई गया, थोडासा उशीर होई गया.
दाबा जोरात. हॉल का कशी. हाय गाईज. गाईस ते पाय गाईस ते परत गेलं मग तुम्ही गाईस सुरू.
तर मग भाऊ आपण भेटू पुढली अपडेट मजार. तर भाऊ आपण आता आपली गाव येईल सर, चिचवा गावामध्ये येईल लागणार सर. आपलं स्टिमकी लवर पाहू शकत तुम्ही, एक एक जमा होईल रे. तर आपण थोडा वेळ निघणार सर. तर मग भाऊ पाहू शकत आपण गाव उभं बसत आटे
बस.
चाललंय.
तर भाऊ आपली एकलव्य भगवाननी मूर्ती साठी पाहू शकत तुम्ही. तर मग भाऊ भेटू आपण पुढील अपडेट मजार.
ओ बाय, गाडी कसं जायला लागले तर पाहू.
मा मिस्टेक भाऊ
डायरेक्ट कसा जायला
भाऊ पाहू शकत सक सकाळीच पार आटे आमनी गावजवळ भाऊसवन ऍक्सिडेंट होईल सर. गाडी डायरेक्ट भाऊसवन त्या साईडला उतरी जायचं. तुम्हाला दाखाड भाऊसवन पाहू शकत तुम्ही. तर मग गाडीला कणाना काम चालचं भाऊसवन पाहू शकत त्या साईडला त्या साईडला व्हायचं भाऊसवन. जेसीबी वरून गाडीला चालू शकत प्रयत्न.
एक गाडी पलटी वय जायचं.
एक गाडी पलटी व्हायचं आणि एक गाडी सीधा खाली उतरी जायचं भाऊसवन. तर मग भाऊ भेटू आपण पुढील अपडेट मजार. तर भाऊसवन मांडव ना कार्यक्रम चालू जायचं. अण्णाश्री बँड मटना. तर भाऊ आपण देवळाला पोची जायला सर पाहू शकत तुम्ही. मांडवनं गाडी लागेल सर भाऊसवन. आपले मंडळ आता चालूच टिमकी पिसना कार्यक्रम चालूच. हे आपले राहुल भाऊ, रवी दादा, पहिलीच ऑर्डर आपली सीझनची.
डायरेक्ट आपण ब्लॉगिंग वगैरे समजा बंद कर टाकेल. आपली गाडी नवी न्यू बनणे ना, न्यू ब्लॉग, सगळ्या गोष्टी नव्या राहते. आता राम राम.
मालकले बोलायला नारा सांग पहिले ऑर्डरशे, नाही तर चाल कर.
बरोबर बोलला तू, सही बोला तू.
तर मग भाऊ आपण भेटू पुढील अपडेट मजार. तर भाऊ सोन मांडव ना कार्यक्रम चालू जायचं.
अण्णाश्री बँड मटणा. तर भाऊ पाहू शकत आपला भगवान मास्टर बी लागेल सर. स्वर सम्राट बँड सटाणा. तर मग भाऊ भेटू फुल अपडेट मजार. तर हाय गाईस, आपले देव दीपाळी तयारी होई जाईल सर, पाहू शकत तुम्ही. टीम किलवर पाहू शकत भाऊ सर. तर थोडाच वेळ मग आपला कार्यक्रम चालू होईल. तर मग भाऊ भेटू आपण पुढल्या अपडेट मजार.